असल्यामुळे त्यांचंही नाव घेतलं. करा कारवाई, एक तर ठेकेदारावर कारवाई करा, एक तर माझ्यावर कारवाई करा. मी जर चुकीचं बोलत असेल तर हे ठेकेदारांनी कोट्यवधी रुपये काढले नसतील तर माझ्यावर गुन्हा दाखल करा. मी गुन्हा दाखल करायला, सहन करायला तयार आहे. अरे या भिवंडी वाडा रस्त्यासाठी रक्ताचं पाणी केले आम्ही. या रस्त्यामध्ये दर्जेदार काम व्हावं, रस्त्याची दुरुस्ती व्हावी पण आम्ही वारंवार आंदोलनं केली. अनेक वेळा आमच्यावर गुन्हे दाखल केले, अनेक वेळा आम्हाला जेलमध्ये टाकलं, आमच्यावर टीका झाली, आमच्यावर आरोप केले. पण रस्ता सुरू झाल्यापासून आम्ही भांडतोय. आम्ही टोल नाका बंद करून घेतला. नेहा शेख नावाची एक पोरगी डॉक्टर जेव्हा रस्त्यात खड्ड्यात मेली, आम्ही 10 मिनिटात टोल नाका बंद केला. टोल नाका बंद करणे कोणाची मेहरबानी नाही, आमची मेहरबानी, आम्ही लढलोय. टोल नाका बंद करण्याची आमची मागणी काय होती? खड्डे असताना आम्ही टोल का द्यायचा? टोल बंद झाला. त्यानंतर PWच्या या ठेकेदारांनी रस्त्याची फार दुर्दशा लावून टाकली. 106 कोटी रुपये गेले कुठे, चौकशी करा. मागच्या विधानसभेची चर्चा झाली होती या जिजाऊ प्रशासनाला प्लांटेशन करायची, ती चर्चा गेली कुठे, ती चर्चा उघड करा. आणि या कंपनीने काढलेल्या, या रस्त्यावर काढलेल्या एक एक रुपयाचा हिशोब करा. कोणाला पाकिट दिलंय, कोणाला पैसे दिले, ठेकेदारांनी जाहीर करून टाकावं. कोणाकोणाला ठेकेदारांनी विकत घेतले, ठेकेदारांनी जाहीर करून टाकावं. ज्याने ज्याने या हरामखोरांनी पैसे खाल्लेत, ज्या ज्या नेत्याला पैसे दिले, ज्या ज्या लोकप्रतिनिधीला पैसे दिले, त्यालाही उघडं नगडं करून टाका. पण माझ्या भिवंडी ग्रामीणची, भिवंडी जनता आता सहन करणार नाही. मला वाटतंय का तुम्ही काहीतरी ऍक्शन करा. उतरा रस्त्यावर, कोणाची वाट बघू नका. आज आम्ही तिघेच रस्त्यावर आलो. चौघे. महेश ठाकरे नावाचा एक इको चालक माझ्या बरोबर आहे. रोज इकोने जातो, तो बोलतो, भाऊ आमची वेदना आहे, आमच्या गाड्या बंद पडतात, आम्ही गाडीचे टायर बदलून हैराण आहे. चौघे आम्ही रस्त्यावर आलो आज. आम्ही निषेध व्यक्त केला. तुमच्यात हिंमत असेल करा, फक्त घरी बसून गप्पा मारू नका. आणि खरंच तुम्हाला जर मी बोललेलो पटलं असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. बोपोलीच्या एका तरुणाने ते खड्डे पडले, असगर पटेल नावाच्या तरुणाने आज पत्र दिलं, एकट्याने पत्र दिलं, एकट्याने सहीचं पत्र दिलं. रुपेश जाधवने मागणी केली, मी मागणी केली, तुम्ही मागणी करा. कोणी ठेका घेतलेला नाही आंदोलन करायचा. प्रत्येकाला माझ्या भारतीय संविधानाने अधिकार दिला आहे. तुम्ही आंदोलन करा, एकट्याने करा, दोघांनी करा, शंभर करा. पण या दुसऱ्या ठेकेदारांना राजकीय पाठिंबा असल्याशिवाय होणार नाही. आता विचार करा आणि याच्यावर कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि जमलं तर तुम्हीही व्यक्त व्हा. प्रमोद पवारने एकट्याने ठेका घेतलेला नाहीये, तुम्हीही व्यक्त व्हा. तुमचा माझा सगळ्यांचा रस्ता आहे. जर आपण बोंबललो नाही, लढलो नाही तर आपली लोक अशीच किड्या मुंग्या सगळे रस्त्यावर मरतील. धन्यवाद.